किती असे धर्मादाय हॉस्पिटल आहेत जिथं त्या धर्मादाय ह्या शब्दाला मान दिला जातो. हॉस्पिटल बऱ्याच लोकांना स्पॉन्सर करतं, बऱ्याच गोष्टीमध्ये स्पॉन्सर करतं. मग जर ते आपल्याला पैसे देत असेल तर मग त्यांची त्यांच्या अडचणीच्या काळात जर दलाली केली तर बिघडलं कुठं, असं म्हणून हॉस्पिटल कसं चांगलं आहे असं म्हणणारी एक जमात सध्या समाज माध्यमांवर, मग ते मंगेशकर कुटुंबाच्या वतीनं कोणीही महाराष्ट्रासमोर येऊन पुढं आलं नाही की आमची चूक झाली, हॉस्पिटलची चूक झाली वगैरे वगैरे. तुम्ही माणसं मारता, अरे तुम्हाला समाजाने देव समजले, तुम्ही जीव घेत असाल, तुमची सिस्टीम होपलता होपलेस असेल, तुम्हाला काय चाटायचंय का? त्याच्या या सगळ्या प्रकरणामध्ये कधीही मंगेशकर कुटुंबाने अजून हळहळ व्यक्त केल्याचं माझ्या तरी कानावर आलेलं नाही. याच मंगेशकर हॉस्पिटलच्या माध्यमातून ही लोक किती चांगली आहेत, कशी चांगली आहेत, हॉस्पिटल कसं सांगणार आहे, अशी एक टोळी सध्या महाराष्ट्रामध्ये वेगळे वेगळे व्हिडिओ तयार करून हॉस्पिटल कसं लोकांच्या हिताचं काम करतंय, लोकांना वाचवण्याचं काम करतंय वगैरे वगैरे अशा समर्थनार्थ पोस्ट केल्या जात आहेत, व्हिडिओ पोस्ट केल्या जात आहेत. मला तुम्हाला या माध्यमातून सांगायचंय, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे किंवा प्रत्येक व्यक्तीला सुद्धा माहिती आहे. मित्रांनो, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या समर्थनार्थ जी कुणी लोक बोलतायत, ज्यांना कुणाला मंगेशकर हॉस्पिटलचा फार पुळका येतोय, त्या भिसेताईचं म्हणजे दुःख त्यांना त्यांच्या कुटुंबाचं कुणालाही दिसत नाही. जे मंगेशकर हॉस्पिटल संदर्भात आपल्या आपल्या भूमिका मांडतायत ते सगळे पेड दलाल आहेत असं माझं ठाम मत आहे. सगळे पैसे घेऊन भूमिका मांडतायत, माझं ठाम मत आहे. जे मंगेशकर हॉस्पिटल एक रुपया घेतल्याशिवाय तुम्हाला उपचार करत नाही, गरोदर महिला जिचा कधीही दोन दिवसामध्ये बाळ होईल तिला, अशी एकदम अडलेली महिलेचं सुद्धा दहा लाख भरल्याशिवाय त्याने ऍडमिट करून घेतलं नाही, त्या हॉस्पिटलच्या बाजूनं बोलणारी, समर्थनार्थ बोलणारी माणसं ही भाट नसतील तर, दलाल नसतील तर दुसरी कोण असतील? तुम्हाला वाटेल मी असं कसं काय म्हणतो, मी एक उदाहरण सांगतो. तुम्ही महाराष्ट्राच्या कुठल्या तरी कानाकोपऱ्यात राहत असाल आणि तुम्हाला पुण्यामध्ये राहायला यायचंय, तुम्ही काय कराल?
तुम्हाला भाड्यानं घर घ्यावं लागेल. कुणाला शोधाल? बिल्डिंगमध्ये किंवा वेगळ्या वेगळ्या गल्लीमध्ये जाऊन विचारणार आहात का तुम्ही तुमच्याकडे फ्लॅट वगैरे आहे का? लक्षात घ्या मी काय म्हणतोय. नाही, तुम्ही काय कराल, एजंटला पकडाल, रिअल इस्टेटवाला जो भाड्याने देतो घेतो, म्हणजे तुम्हाला दलाल लागणार आहे. एजंट म्हणजे मराठी भाषेत, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय म्हणून मी तीच शेलकी शब्दच या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये वापरणार आहे. तुम्ही काय कराल, दलाल पकडाल आणि मग तुम्हाला तो त्या मालकापर्यंत घेऊन जातो. तुमचं निगोशिएशन जे काय असेल, चर्चा असेल जी ते होते, तुम्ही त्याला एक महिन्याचं भाडं द्यायचं आणि मग तुम्ही भाडे करू म्हणून तुम्हाला अग्रीमेंट केल्यानंतर तुम्हाला ती जागा मिळते. बरोबर? अजून एक दोन तरी उदाहरण देणार आहे, म्हणजे एकूण तीन उदाहरणं तुमच्या लक्षात येतील. तुम्ही एखादे व्यापारी असाल, तुमच्या दुकानामध्ये जो माल असतो, जो डिस्ट्रीब्युटर तुमच्याकडे द्यायला येईल किंवा एखादा कंपनीवाला येईल, तुम्हाला काहीतरी पर्सेंटेज ठरवल्याशिवाय तुम्हाला विक्री करता येत नाही. साध्या मेडिकलमध्ये जा तुम्ही, दहा टक्के तरी तुम्हाला, तुम्ही दुसऱ्याला कन्सेशन देताना सुद्धा तसं करता की तुम्हाला सुद्धा बऱ्यापैकी त्याच्यामध्ये मार्जिन ठेवूनच तुम्हाला ती प्रोडक्ट विकायला परवानगी असते. म्हणजे तिथं सुद्धा तुम्ही कमिशन खाता आहे का नाही? शेतकऱ्यांनी शेतात पिकवलंय, तो घेऊन आला मार्केटला, दोन चार सहा महिने ज्या पिकाचं जेवढं कालावधी आहे तेवढा पूर्ण करून शेतकरी रक्ताचं पाणी करून घाम गाळून उगवतो, त्याला बाजार मूल्य तिथं किती मिळतं? मार्केट कमिटीमध्ये आल्यानंतर तो जो दलाल नावाचा एक पाळीव प्राणी तिथं असतो तो त्याचं मूल्य ठरवतो. कारण शासन तर हमी भाव द्यायला तयार नाही. मग शेतकरी काय करतो, कांदा समजा आला तर दहा रुपये, पाच रुपये, आठ रुपये प्रति किलोनी देतो. पण ज्यावेळेस तो दलाल खरेदी करतो किंवा तो गाळा मालक किंवा ज्या ज्या गोष्टीचे जे जे व्यापारी आहेत ते घेतात आणि ते नंतर कितीला विकतात, पाच रुपयांनी दहा रुपयांनी घेतला असेल तर वीस पंचवीस रुपयांनी बाहेर तो नंतर विकला जातो. शेतकऱ्यांनी चार सहा महिने कष्ट करून जेवढं शेतकऱ्याला मिळत नाही, एका क्षणात त्या मधल्या दलाला मिळतं त्याचं कमिशन, मिळतं की नाही? तशीच सिस्टीम आरोग्य सिस्टीम मध्ये सुद्धा झाली. हे दोन तीन उदाहरणं बाद झाले. आता काही उदाहरणं पण सांगतो दवाखान्याच्या रिलेटेड. बऱ्याच ठिकाणी यांचे एजंट फिरतायत. आमच्या हॉस्पिटलचा तुम्ही चांगला प्रचार करा किंवा एखादा पेशंट पाठवा. प्रति पेशंट तुम्हाला काय पाच दहा हजार वीस हजार पंचवीस हजारापर्यंत त्या व्यक्तीला पैसे दिले जातात. हे फार मोठं रॅकेट आहे. किडण्या काढणारं रॅकेट ऐकलं ना तुम्ही? वेगळे वेगळे शरीराचे पार्ट विकणारे सुद्धा आहेत ना. हे कुठं जन्माला येतात? याच हॉस्पिटलमध्ये ना. अजून सगळ्यात महत्वाचं, जे स्वतःला रुग्णसेवक म्हणतात किंवा त्यांचं सुद्धा टायअप असतं त्या हॉस्पिटलशी. मला हे तुम्हाला का सांगायचंय, पर्सेंटेजवर जगणारे दलाल किंवा हॉस्पिटल बऱ्याच लोकांना स्पॉन्सर करतं, बऱ्याच गोष्टीमध्ये स्पॉन्सर करतं. मग जर ते आपल्याला पैसे देत असेल तर मग त्यांची त्यांच्या अडचणीच्या काळात जर दलाली केली तर बिघडलं कुठं, असं म्हणून हॉस्पिटल कसं चांगलं आहे असं म्हणणारी एक जमात सध्या समाज माध्यमांवर, मग ते युट्यूबवर असेल किंवा इकडं तिकडं मंगेशकर हॉस्पिटलचं कौतुक करतायत, कुणी अजून करतायत. अहो लाज वाटल्या पाहिजे तुम्हाला. आणि मी माझ्या भाषेत सांगतो, ते सगळे पेड दलाल आहेत. खोट्या डिग्र्या घेऊन किंवा पैसे देऊन डिग्र्या घेतात आणि स्वतःच्या पुढे उपाध्या लावतात, डॉक्टर किंवा बाकीचं जे काही असेल ते. तुम्ही माणसं मारता. अरे तुम्हाला समाजाने देव समजले, तुम्ही जीव घेत असाल, तुमची सिस्टीम होपलता होपलेस असेल, तुम्हाला काय चाटायचंय का? त्याच्या पुढची हाईट सांगतो दुसरी. या सगळ्या दलालांचा एक सध्या राष्ट्रीय कार्यक्रम सुरू आहे की असं अजिबात होत नाही. म्हणजे सगळ्या डॉक्टरांची जी मेडिकल असोसिएशन आहे त्यांनी सुद्धा घायसाबचं समर्थन केलं, ते त्यांचं समर्थन करणार साहजिक आहे. उद्या अजून कुठल्या दुसऱ्या डॉक्टरवर असंच बालंट येईल म्हणून. पण ह्या सगळ्यांना एक गोष्ट कळली पाहिजे. आज पुण्यामध्ये, पुण्याचंच उदाहरण घेऊ, महाराष्ट्रात तर आहेतच आहेत, किती असे धर्मादाय हॉस्पिटल आहेत जिथं त्या धर्मादाय ह्या शब्दाला मान दिला जातो. फक्त या वर्षाचंच उदाहरण घ्या, चोवीस पंचवीसच शासनाचा तीस कोटी निधी याच मंगेशकर हॉस्पिटलकडे येऊन पडला, वापरला नाही. धर्मादाय कुठलंही हॉस्पिटल पुण्यामधलं जे काही रेप्युटेड दहा पंधरा वीस हॉस्पिटल आहेत ते सगळे धर्मादाय अंतर्गत आहेत. शासनाच्या सगळ्या लाभांचा फायदा घेतात, सवलतींचा फायदा घेतात. आणि ही सगळी वाईट हेतूची हलकट विचारांची माणसं कुठल्याही धर्मादाय हॉस्पिटलमध्ये गोरगरीब सर्वसामान्यांना त्या ठिकाणी उपचार देत नाहीत. यांना काय केलं पाहिजे? जोड्यांनी मारलं पाहिजे की नाही? आणि हे जे हॉस्पिटलच्या समर्थनार्थ येणारी ही दलाल मंडळी, कदाचित त्यांना माझा आवाज फार झोंबेल, पण माझ्या समोर आले तर मग त्यांना तर सुट्टीच देणार नाही. कारण का, हे पैसे घेऊन बोलतायत आणि हे दुसऱ्याला शानपण शिकवतायत. त्यांना विचारा बरं प्रश्न त्या दलालांना, धर्मादाय हॉस्पिटल असताना का गोरगरिबांना तिथं उपचार दिले नाहीत? एकाही पेशंटची, मग दीनानाथ असेल, रुबी असेल, तुमचं संचेती असेल, जहांगीर असेल, भारती असेल, अजून नवले असेल, खाजगी सुद्धा आहेत काय हॉस्पिटल, महानगरपालिकेचे सुद्धा आहेत. सुपर स्पेशालिटी तुम्ही जे काढता मग तुमचं देशभर जगभर नाव आहे, पण पैशामुळे नाव आहे आणि पैशावर नाव आहे. तुमच्याकडे चांगली यंत्रणा पण असेल, तुम्हाला मी नाकारत नाही, पण तुमच्या शरीरात हृदय नाही, त्याच्यात संवेदना नाहीत, हे मला तुम्हाला सांगायचंय. दलालांनो, तुम्ही जे आता हॉस्पिटल फार चांगलं आहे म्हणून पुढे येता, रुबीमध्ये पाठीमाग फार मोठा स्कॅम झाला होता, त्याच्यावर बऱ्याच पोलिसांच्या रेड सुद्धा पडल्या, बरेच चर्चा झाली, काय झालं ते सुद्धा धर्मादाय आहे. माहितीच आली आता, गोरगरिबांना एंट्रीच नाही तिथं. मग तुम्ही कशाच्या जीवावर आणि कुणाच्या जीवावर बोलताय याचं सुद्धा आत्मपरीक्षण किंवा चर्चा झाली पाहिजे, म्हणून मी आपल्या समोर आलो. आणि महाराष्ट्रातली जनता आता एवढी तर जागृत झाली, जे कोणी पैसे घेऊन दलाली करण्यासाठी पुढे पुढे येऊन फार हॉस्पिटल चांगले आणि तिथं गप्पा आणतात, त्यांना माझी विनंती आहे, फक्त श्रीमंताबद्दल तुम्ही चर्चा करताय, गरिबांना तिथं उपचार मिळत नाहीत, गरिबाला नो एंट्री आहे. आणि पैसे देऊन ज्याला सर्व्हिस मिळते त्याला मिळणारच आहे ना, तिथं काय उपकार केले जात नाहीत. पण तरी सुद्धा जर एखादा अपघाती मृत्यू असेल, एखादा क्रिटिकल असेल, यांच्या गलथान कारभारामुळे वेळेत उपचार नाही झाले म्हणून तो जर दगावला तर ते म्हणतात का आमच्यामुळे दगावला? नाही, ते त्या आजाराला दोष देतात. हे त्या दलालांना दिसणार आहे की नाही? कुठल्याही पेशंटला कुठलाही उपचार ज्यावेळेस होतो आणि चुकीचं काही घडतं त्यावेळेस कधी म्हणतात हे हॉस्पिटलची चूक आहे? डॉक्टर पुढे येऊन सांगतात का कधी? इतिहासात आजपर्यंत कधी अशी घटना घडलेली नाही की डॉक्टरनी स्वतः येऊन सांगितलं, अजिबात नाही.
मग यांचा बंदोबस्त होणार आहे की नाही? आणि जी खोटारडी माणसं आहेत त्यांच्याबद्दल मला तो राग आहे आणि तोच राग म्हणजे तीच या दलालांच्या वृत्तीला माझा अजून एक थेट सवाल आहे. तुम्ही त्या भिसेच्या मृत्यूबद्दल मंगेशकर कुटुंब महाराष्ट्रासमोर आलं नाही आणि मग लता मंगेशकरांच्या नावाने पुरस्कार वाट द्यायला आणि तो जाहीर करायला कसं महाराष्ट्रासमोर आलं किंवा प्रेस नोट काढून कसं जाहीर केलं आणि त्याला कशी प्रसिद्धी मिळाली याचा सुद्धा विचार आणि शोध आणि बोध घेणार आहेत का नाही तुम्ही पैसे घेऊन बोलणाऱ्यांनो? हे दुर्दैवी आहे, यांना संवेदना नाही. मला एवढंच सांगायचंय, ही जी बोलतात ना ही कुठल्या शहरातली कुठली आहेत तेवढी फक्त बघा आणि त्यांना प्रत्यक्ष भेटू नये ना त्यांच्या तोंडावर विचारा. पैसे घेतल्याशिवाय तू सुद्धा कुणाला काय ग्लासभर पाणी सुद्धा देत नाही आणि तू शहाणपणा दुसऱ्यांना शिकवतो. त्या सगळ्यांचा बंदोबस्त महाराष्ट्राने केला पाहिजे एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. कारण ही सगळी खोटारडी मंडळी, आणि मी जी मागाशी दोन तीन उदाहरणं दिली तशी ही पर्सेंटेज घेणारी दलाल मंडळी आहे जीच आता पुढे पुढे येऊन बोलते. एवढंच मला सांगायचंय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पुरस्काराचा जाहीर निषेध, त्या दलालांचा सुद्धा जाहीर निषेध. पटलं तर हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.